काढलं का रे? जिओटॅग काढलं का?
आणा. हो, इथे थांबा. बघा. अरे थांबा ना.
मी मुख्याधिकारी शेवगाव. प्लास्टिक घनकचरा व्यवस्थापन आणि पर्यावरण मंत्रालयाच्याद्वारे जे 2016 पासून प्लास्टिक बंदी झाली होती, त्यानुसार सुरुवातीला 51 मायक्रॉन, सप्टेंबर 2022 पासून 75 आणि 120 मायक्रॉन खाली प्लास्टिकची बंदी घालण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने आज दिनांक 21 रोजी, 21 फेब्रुवारी 2025 रोजी शहरामधील जे मेन डिस्ट्रीब्युटर्स आहेत, गांधी, मेहर, वैभव स्टेशनरी आणि हे सारडा म्हणून, ह्यांच्या ठिकाणी आपण अंदाजे 25 टनाच्या आत 25 टन अंदाजे आपण प्लास्टिकचा जो 120 मायक्रॉन खाली ज्याला बंदी होती तो माल जप्त केलेला आहे. तरी माझी शहरातील सर्व मोठे छोटे व्यावसायिक जे डिस्ट्रीब्युटर असतील किंवा डिस्ट्रीब्युटरकडून जे माल घेणारे व्यावसायिक, फुले फळभाज्यावाले, चिकनवाले, जे भाजीपालावाले, ह्यांनी 120 मायक्रॉनच्या खालील प्लास्टिकचा वापर करू नये असं मी आवाहन करते, जेणेकरून प्रशासनास आपणावर कठोर कारवाई दंडाची करावी लागणार नाही. तरी सर्वांनी 120 मायक्रॉनच्या वरीलच पिशव्यांचा वापर करावा असे मी सर्व शहरातील सर्व छोटे मोठे व्यावसायिकांना विनंती करते.
कर्मचाऱ्याचा एक फोटो आणा त्याच्यात.
आमचा मेन हे बरं का त्याच्यात वाटा.